नमस्कार, मी Dr Nikhil Musale. आज आईच्या मनातील प्रश्न या आपल्या नवीन सदराच्या सातव्या भागात मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आजच्या आईच्या मनातील प्रश्न आहे की सिझेरियन डिलिव्हरी नंतर मला स्तनपान करता येईल का बाळाला? तर हा खूप कॉमन प्रश्न आहे आणि याच प्रश्नाबद्दल सगळ्यात जास्त मिसकन्सेप्शन्स म्हणजेच गैरसमज समाजामध्ये पसरलेले आहेत की सिझर झालंय म्हणजे आता आईला दूध येणार नाही. तर हे खूप मोठं गैरसमजातला एक भाग आहे. तर तो आता गैरसमज कसा आणि सिझर झाल्यानंतर सुद्धा आईला कसं काय दूध पाजता येईल आणि दूध पाजण्यासाठी सिझर झाल्यावर आईनं काय केलं पाहिजे, या गोष्टी आजच्या भागात आपण पाहणार आहोत. तर चला मग आजच्या भागाला सुरुवात करूया की सिझर नंतर बाळाला दूध पाजता येईल का आणि जर पाजता येत आहे तर मग ते कसं पाजावं आणि कधीपासून पाजावं. आईला दूध येणं हे आईला बाळ असण्यावर अवलंबून आहे. त्या आईला बाळ आहे म्हणून त्या आईला दूध येत आहे. ठीक आहे. ते बाळ आईच्या पोटातून बाहेर कशा पद्धतीने येते, ते नॉर्मल डिलिव्हरीनं बाहेर येते गर्भाशय मुखातून की आईचं काही कारणामुळे सिझेरियनद्वारे पोट फाडून बाळाला पोटातून बाहेर काढावं लागतंय, तर बाहेर येण्याची पद्धत कोणती बाळाची, या गोष्टीवर आईला दूध असणं किंवा नसणं हे अवलंबून नाही. आता ते कसं ते आजच्या भागात आपण बघूयात. आईला दूध यायला सुरू कधी होतं ते आपण बघूयात आधी. तर बाळानं आईच्या पोटामध्ये बारा आठवडे पूर्ण केले की आईला आईच्या छातीमध्ये स्तनांमध्ये दूध तयार व्हायला सुरू होतं. त्याला आपण म्हणतो कोलोस्ट्रम. हे कोलोस्ट्रम म्हणजे दुसरं काही नाही तर बाळ जन्मल्यानंतर जो चीक आला असं आपण एक प्रादेशिक भाषेमध्ये म्हणतो, तर ते म्हणजे कोलोस्ट्रम असतं. ठीक आहे. कोलोस्ट्रम हे अतिशय घट्ट आणि कॉन्सन्ट्रेटेड दूध आहे की ज्यामध्ये इम्युनोग्लोब्युलिन्स म्हणजेच रोगप्रतिकार शक्तीचे घटक, ज्याला की आपण I G A असं म्हणतो, इम्युनोग्लोब्युलिन ए, हे खूप जास्त प्रमाणात आहे. म्हणजे रोगप्रतिकार शक्ती बाळाला खूप जास्त प्रमाणात मिळते या कोलोस्ट्रम मधून. त्याचप्रमाणे यात प्रोटीन खूप जास्त प्रमाणात आहे आणि हे जे सुरुवातीचं दूध आहे कोलोस्ट्रम नावाचं, याच्यामध्ये प्रोटीन्स आणि रोगप्रतिकार शक्ती खूप जास्त प्रमाणात असल्यामुळेच हे घट्ट आहे आणि त्यामुळेच ते थोडं कमी प्रमाणात येतं. तर हे कोलोस्ट्रम तयार होण्याची सुरुवात जी आहे आईच्या स्तनांमध्ये ती होते बारा आठवड्याच्या प्रेग्नन्सी नंतर, म्हणजेच बाळानं पोटामध्ये तीन महिने पूर्ण केल्यावर चालू होते. सोळा आठवड्यानंतर याचं प्रमाण वाढतं. तर याच्यावरून तुम्हाला कळालं असेल की आईच्या पोटात बाळ आहे म्हणून त्या आईला दूध आहे. ठीक आहे. आता पुढे जाऊन ते बाळ नॉर्मल डिलिव्हरीनं बाहेर येणार आहे का सिझेरियन डिलिव्हरीनं बाळ येणार आहे हे निसर्गाला माहिती नाहीये. ठीक आहे, किंवा त्या आईला सुद्धा माहिती नाहीये. तर आईच्या पोटामध्ये बाळ तीन महिन्याचा असल्यापासूनच दूध तयार व्हायला सुरू होते. त्यामुळे सिझरने जरी बाळ बाहेर निघालं आईचं पोट फाडून तरी देखील त्या आईला दूध असणारच आहे. त्यामुळे ही जी शंका आहे किंवा हे जो गैरसमज आहे की सिझर डिलिव्हरीनं बाळ जन्मलंय की मग आता आईला दूध नसेल, तर हा पूर्णपणे चुकीचा समज आहे. सिझरने जरी बाळ बाहेर आलं किंवा नॉर्मल डिलिव्हरीने देखील बाळाचा जन्म झाला तरी देखील त्या आईला शंभर टक्के दूध असणारच आहे. ठीक आहे. तर ॲक्च्युली आम्ही शिकलेलो आहोत एम बी बी एस असता एम बी बी एसला असताना प्रसूतीशास्त्रामध्ये की बाळ बाळाचा जन्म झाला की जर नॉर्मल डिलिव्हरीनं झाला तर अर्ध्या तासाच्या आत त्याला आईच्या अंगावर दूध पाजलं पाहिजे. आणि जर सीझर डिलिव्हरी झाली असेल, सिझेरियन सेक्शननं जर बाळाचा जन्म झाला असेल तर चार तासाच्या आत त्या बाळाला आईच्या अंगावर पाजलं पाहिजे. याचा अर्थ काय की सीझरने जरी बाळाचा जन्म झाला असेल तरी देखील त्या आईला दूध असतं आणि आपण बाळाला आईच्याच अंगावर पाजू शकतो. आता चार तास काय एवढा जास्त आहे? कारण त्या आईला भूल दिलेली असते, ती भूल उतरावी लागते. त्याचप्रमाणे आईला ऑपरेशन थिएटरमधून बाहेर डिलिव्हरीच्या वॉर्डमध्ये आणण्यासाठी काही वेळ लागतो. तर हा जो काही लागणारा वेळ आहे तो जर सोडला तर एक चार तासाच्या आत आपण बाळाला आईच्या अंगावर पाजू शकतो. आता मग पुढचा प्रश्न आहे की सीझर झालंय, आईच्या पोटावर टाके आहेत, तर मग आईला बसता येत नाही पाजायला, तर मग आई पाजणार कशी? ठीक आहे, अंगावर पाजायचं वगैरे ठीक आहे, तुम्ही सांगितलं सगळं चार तासाच्या आत पाजा, पण मग आईला बसताच येत नाही तर पाजणार कसं? तर याचं उत्तर असं आहे की आई झोपून पाजू शकते बाळाला. आईच्या मनातील प्रश्नाचा पूर्वीचा जो एपिसोड आहे ब्रेस्ट फिडिंग पोझिशन्स, तर त्या ब्रेस्ट फिडिंग पोझिशन्स या एपिसोडमध्ये मी लाईंग डाऊन नावाची एक पोझिशन सांगितलेली आहे, म्हणजे झोपून कसं पाळायचं बाज पाजायचं बाळाला. तर ही लाईंग डाऊन पोझिशन जर या चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे वापरली तर आई अगदी पाठीवर आरामात झोपू शकते आणि बर्थ अटेंडंट म्हणजे हॉस्पिटलमधील नर्स किंवा तुमच्या घरातल्या इतर स्त्रिया, जसं की बाळाची आजी असेल, काकू असेल, इतर स्त्रिया ज्या आहेत त्या बाळाला पकडू शकतात आणि या चित्रात दाखवल्याप्रमाणे बाळाला आईच्याच अंगावर आपण पाजू शकतो. तर हे होतं आजच्या प्रश्नाचं उत्तर की सीझर झाल्यानंतर आईला बाळाला दूध अंगावर पाजता येईल का, किंवा सीझर झाल्यावर मुळात आईला दूध असतंच का? तर याचं उत्तर आहे की सीझर असो किंवा नॉर्मल डिलिव्हरी असो, प्रत्येक आईला दूध हे असतंच आणि ती आपल्या बाळाला अंगावर पाजू शकतेच. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न आहे की बाळ काही कारणानं सीझर हे जर प्रीमॅच्युअर बाळ असतानाच करावं लागलं तर तर ह्याचं उत्तर असं आहे की प्रीमॅच्युअर जरी बाळाची डिलिव्हरी झाली सिझेरियन सेक्शननं म्हणजे सीझरनं, तरी देखील आईला तर दूध असणारच आहे. ठीक आहे, कारण ते तयार व्हायला सुरुवात कधी होते तर बाळानं पोटात तीन महिने पूर्ण केल्यावर, आणि सीझर हे जनरली बाळानं पोटातून सात महिने पूर्ण झाल्यानंतरच डॉक्टर करतात, त्यामुळं आईला दूध असणारच आहे. आणि राहिला प्रश्न बाळाला अंगावर दूध पिता येण्याचा, तर बाळाला अंगावर दूध पिण्यासाठी लागतो तो सकिंग रिफ्लेक्स आणि स्वॉलोईंग रिफ्लेक्स. तर हा सकिंग आणि स्वॉलोईंग रिफ्लेक्स जो आहे तो बाळानं पोटामध्ये बत्तीस आठवडे जर पूर्ण केले तर पूर्णतः डेव्हलप झालेला असतो. बत्तीस आठवडे म्हणजे आठ महिने. त्यामुळं जर तुमच्या बाळानं पोटातून पोटामध्ये आठ महिने पूर्ण केलेले असतील तर निश्चितच त्या बाळाला आईच्या अंगावर दूध ओढता येतं, जरी ते थोडंसं प्रीमॅच्युअर असलं, पण बत्तीस आठवडे म्हणजे आठ महिने पोटात पूर्ण केलेत याचा अर्थ त्या बाळाला आईच्या अंगावर पिता येतं आणि त्या आईला देखील दूध आहे. म्हणजे सिझेरियन सेक्शननं तुमचं बाळ थोडंसं प्रीमॅच्युअर जरी जन्मलं पण आठ महिने पोटात पूर्ण आहेत तर त्या बाळाला तुम्ही अंगावरच पाजू शकता आणि त्या बाळाला देखील पिता येईल.
आता जर आठ महिने पूर्ण व्हायच्या देखील आधीच समजा तीस आठवडे, एकतीस आठवडे अशा वेळी जर जन्मलं तर हा सकिंग रिफ्लेक्स जो आहे तो अर्धवट डेव्हलप झालेला असतो. ठीक आहे. मग अशा वेळी आईचं दूध पिळून वाटीत काढू शकता आणि वाटी चमच्यानं बाळाला आईचं दूध पाजू शकता, किंवा आजकाल ब्रेस्ट पंप मिळतात. ठीक आहे, त्या पंपच्या साह्याने आईचं दूध काढता येतं आणि ते आईचंच काढलेलं दूध आपण बाळाला पाजू शकतो. आता ही सगळी माहिती होती की सिझेरियन नंतर बाळाला पाजता येईल का. ठीक आहे. आता पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की आईचं दूध वाढतं कधी. सुरुवातीला आपण पाहिलं की कोलोस्ट्रम हे घट्ट दूध येतं, ते घट्ट असल्यामुळं कमी प्रमाणात येतं. ठीक आहे, पण त्यांनी बाळाची भूक भागते. ठीक आहे, ते बाळाला पुरतं. मग नॉर्मल रेग्युलर जे आपण पाहतो ते पातळ दूध कधी यायला सुरू होईल आईला, तर याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत पुढच्या भागामध्ये आईच्या मनातील प्रश्न या आपल्या सिरीजच्या. तोपर्यंत आईच्या मनातील वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घेण्यासाठी, तुमच्या मुलांच्या बाळाच्या आरोग्याबद्दल अधिक आणि योग्य मार्गदर्शन मिळवण्यासाठी माझं YouTube channel doctor Nikhil Musale आत्ता सबस्क्राईब करा आणि तुमच्या माहितीतील इतर मातांना देखील हा माझं यूट्यूब चॅनलची लिंक शेअर करा, सबस्क्राईब करायला सांगा. ही माहिती आवडली, तुम्हाला या माहितीचा उपयोग झाला तर नक्की कमेंटमध्ये तुमचा फीडबॅक द्या की माहिती आवडली किंवा फायदा झाला म्हणून. त्यामुळे काय होईल की इतर मातांना प्रोत्साहन मिळेल अंगावर दूध पाजण्यासाठी, आणि आपला जो हेतू आहे की प्रत्येक बाळाला त्याच्या आईचंच दूध मिळावं, यामध्ये तुमचा देखील हातभार लागेल. धन्यवाद.